पुण्यात भाजप नेते निलेश राणे यांच्या मालमत्तेवर पालिकेने कारवाई केली आहे. डेक्कन भागात असलेल्या आर डेक्कन येथील व्यावसायिक जागेच्या कर न भरल्याने ही जागा पालिकेने सील केली आहे. मालमत्ता थकबाकी प्रकरणी महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने ही कारवाई केली आहे. या जागेवर तब्बल तीन कोटी सत्याहत्तर लाख त्रेपन्न हजार रुपयांची थकबाकी होती. सध्या पुणे महानगरपालिका थकीत कराप्रकरणी शहरात वेगवेगळ्या ठिकाणी कारवाई करत आहे. महापालिकेचे पैसे थकले असतील म्हणून त्यांनी कारवाई केली, त्यात गैर काही नाही. या जागेची थकबाकी भरली नसती तर त्याची वेगळी बातमी झाली असती. आता कारवाई झाली आहे आणि आम्ही थकबाकी भरणार असल्याचं नितेश राणेंनी सांगितलंय. महानगरपालिकेकडून गेले काही दिवस पुण्यात अशा पद्धतीने कारवाया सुरू आहेत. ज्या ठिकाणी कोट्यावधी कर थकीत आहेत त्यांच्यावर अशीही कारवाई केली जात आहे. अशा कारवाई करताना आधी नोटिफिकेशन पाठवण्यात येते आणि त्याच्यानंतर ही कारवाई केली जाते. पुण्यातील डेक्कन परिसरामध्ये एक मोठा मॉल आहे. यात रेंटवर अनेक वेगवेगळे दुकानं आहेत. याच ठिकाणी ही कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई करताना पुणे महानगरपालिकेचे जे वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले होते आणि त्यांनी ही कारवाई केली.